धन्यवाद.
हॅलो साहेब, होलार समाज संघटनेच्या वतीनं पाठिंब्याचं पत्र निवेदन या ठिकाणी देण्यात येत आहे. यानंतर मार्गदर्शन करण्याची विनंती शरयू फाउंडेशनचे सर्वे सर्व सन्माननीय श्रीनिवास बापू पवार.
नमस्कार.
बापू, आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
तर तू बोलणं थांबवशील तर करीन. एक तर वेळ कमी आहे आणि तुम्ही खरं लोक विचार, मी सन्मान्य व्यासपीठ सगळ्यांची नावं घेत नाही. पृथ्वीराजने मला बोलवलं आणि मी यायचं ठरवलं. तुम्हाला लोकांना माहिती नसेल पण मी, आवी, विजय आम्ही तिघे एका वर्गात होतो पहिलीपासून चौथीपर्यंत. आणि तुम्हाला वाटत असेल की हा पवार कुठून आला, इतके दिवस कुठं नव्हता. खरं काय झालं, जेव्हा साहेबांना दादांनी सोडलं ते मला आवडलं नाही. जरी अजित पवार माझे मोठे बंधू असले तरी मला ते पटलं नाही. मला असं वाटलं की आपल्या घरातली एक वयस्कर व्यक्ती जी आपल्या वडिलांच्या जागी आहे आणि ज्यांनी आपल्याला वडिलांसारखं सांभाळलं, वडिलांपेक्षा जास्त सांभाळलं, आणि त्या अडचणीत असताना त्यांना सोडून पळून जायचं आणि आपलं स्वतःचं स्वार्थ बघायचा, हे वैयक्तिक व्यक्ती म्हणून मला आवडलं नाही. आणि मी दादांना तेव्हाच सांगितलं की मी काही तुमच्याबरोबर राहणार नाही, मी साहेबांच्या बरोबरच राहणार. तर तो मला म्हणाला, अरे तू माझा भाऊ आहेस. मी म्हणलं आहे, बरोबर आहे, पण ही जी काही गोष्ट करताय, कारण सुप्रियाताई माझी धाकटी बहीण, जिला आम्ही अंगाखांद्यावर खेळवलं, जी आमच्यासमोर चालायला शिकली, आणि तिलाच पाडायसाठी तू प्रयत्न करतोयस, हे माझ्या मनाला पटत नाहीये. आणि हे सांगून मी खरं म्हणजे आलो. मी राजकारणात येणार नाही, काळजी करू नका, कधीच येणार नाही, पण साहेबांना साथ द्यायला मी नक्कीच असणार आहे. आणि म्हणूनच मी खरं म्हणजे जाचक बापूंना पण घेऊन साहेबांकडे आम्ही गेलो आणि साहेबांना सांगितलं आम्ही की साहेब या कारखान्याचं काहीतरी करा, मी इथं लहानाचा मोठा झालोय. आणि तुम्हाला अशी हे पण गंमत वाटेल, पण तुमचे आमदार नामदार जे काय दत्तात्रय भरणे, ज्याला मी दत्तू भरणे म्हणतो, तो पण माझा मित्रच होता आणि दादांची ओळख मीच त्याची करून दिली तेव्हा. आणि त्याच्यानंतर तो जे काही त्याचं झालं ते झालं, हरकत नाही. पण मला पण ते सांगायचे की 83 वर्षाचे शरद पवार आता राज्य बदलायचं म्हणतायत, आपल्याला सरकार बदलायचं म्हणतायत, आणि त्याच्यासाठी हर्षवर्धन पाटील असतील किंवा इतर लोक त्यांच्या बरोबर यायचं म्हणतायत. आणि साहेब हे 100% तुम्हाला पण माहिती आहे, करून दाखवतील. जे साहेब ठरवतात ते ते करून दाखवतात. आणि ते करताना आपण सर्वांनी साहेबांना साथ दिली पाहिजे आणि ती साथ देण्यासाठी आपण सर्वजण तयार राहिलं पाहिजे. ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी मी दादांच्या पण ऐकतो की तुम्ही पण ऐकत असाल, बारामतीचा विकास, बारामतीचा विकासाचं मॉडेल आहे. पण जे कोणी बारामतीचे नागरिक इथं आले असतील त्यांनी खरंच बारामतीचा विकास नीट जाऊन बघितला पाहिजे. तुम्ही जर सुरुवात केली जर ST stand जरी धरलं, त्याला 60 का काहीतरी कोटी खर्च आलाय, पण बारामती ST stand आहे पण ST नाही आहेत प्रवाशांना फिरायला. मग त्या ST स्टँडचा उपयोग काय? ते जर 60 कोटी तुम्ही वापरले असते आणि त्याच्याऐवजी नवीन ST घेतल्या असत्या तर त्याला मी विकास म्हणेन. किंवा बारामतीच्या नदीला जे काय कॉन्क्रिटीकरण केलंय त्या कॉन्क्रिटीकरणामुळं बारामतीच्या विहिरी बंद पडल्यात, पाणी नाहीये विहिरींना. त्याच्या विहिरींना पाणी नाही तर खरं म्हणजे कॉन्क्रीट करायचं काही कारण नव्हतं, पण हा मला पाहिजे तेच करायचं. म्हणजे छत्रपती कारखान्यावर सुद्धा त्या चेअरमनला काही अधिकार नाहीये, सगळं दादाच ठरवतात आणि सगळं दादाच करतात. त्याच्यामुळं कुणाला दोष देऊन उपयोग नाही. आपल्याला असा आमदार पाहिजे जसं हर्षवर्धन भाऊ आहेत की जे स्वतः निर्णय घेऊ शकतात. ते कुणाच्या साहेब सोडून कुणाचं ते ऐकणार नाही, ते कुणाच्या आधिपत्याखाली जाणार नाही. आणि म्हणून त्यांचं दादाचं जमत नव्हतं खरं म्हणजे, कारण ते दादाला सगळे स्वतःच्या हाताखालचे लागतात, कारण मला माझ्याशिवाय जास्त त्याला कोणी ओळखू शकत नाही. तर आणि त्यांना जी धमक्या द्यायची सवय आहे तर त्याला तुम्ही घाबरू नका. मला गंमत वाटते तुम्हाला लोकांची की कशाला एकदा त्यांनी धमकी दिली होती आपल्या शिवथरेंना की मी तू निवडूनच कसा येतो बघतो, आणि ते बिचारे खरं म्हणजे कावळा बसायला आणि फांदी तुटायला ते झालं. आणि त्याचं क्रेडिट दादांना मीडियाने दिलं. आणि त्याच्यानंतर दादांनी सुरुवातच केली, ज्या गावात जाईल तिथं धमकीच द्यायची, तुझ्याकडे बघतो आणि तुझ्याकडे बघतो. पण आता तुम्हाला 23 तारखेला दिसेल, बारामतीच तुम्हाला चमत्कार दाखवेल. आणि दोन्ही ठिकाणी म्हणजे इथं तर लोकांना वाटत असेल पण लोकांच्या मनात तुतारी आहे, लोकांच्या मनात पवार साहेब आहेत, हर्षवर्धन भाऊंचं पण काम चांगलं आहे. तुम्ही बघाल निकाल 100% आपल्यासारखेच लागणार आहेत. सर्वे चांगले येऊ वाईट येऊ, सर्वे चांगलेच येत आहेत, त्याच्यामध्ये काही पण समोर धनशक्ती आहे, प्रचंड पैसा खर्च होणार आहे लक्षात ठेवा, आणि तो आपलाच पैसा आहे. हे जे मलिदा गँगचे जे लीडर आहेत, एक इथं आणि एक बारामतीला आहे. हा, फक्त नावं कार्यकर्त्यांना ठेवायची की माझे कार्यकर्ते चुकीचे, पण तुम्हीच त्यांना नेमलंय ना, 30-30 वर्ष तुम्हीच त्यांना घेतलंय तुमच्या अंगावर, आणि आता ते तुम्हाला नको आहेत. आता स्वतःच सांगतायत की तू लांब राहा बाबा, लोक शिव्या घालतायत आणि रात्रंदिवस फिरावं लागतंय. तुम्हाला का फिरावं लागतंय? काहीतरी चुकलंय तुमचं, लोक नाराज आहे, जनता नाराज आहे. आणि आता ते फिरणे नाही, तुम्ही प्रत्येकाच्या घरात तर जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं मेन मेन पुढाऱ्यांना भेटला, पुढाऱ्यांच्या मागे जनता नाही. जनतेने निर्णय घेतलेला आहे, त्यांना 83 वर्षाच्या योद्ध्याला सपोर्ट करायचा आहे. साहेबांचं वय आता 83 आहे, पुढच्या इलेक्शनला त्यांचं 89 वय असेल, पण साहेब 100 वर्ष जगणार हे तुम्हाला माहिती, मला माहिती.
पण आपल्याला यावेळेस सरकार बदलून दाखवायचे आणि सरकार 100% बदलणार. त्याच्यानंतर 2 महिन्यात साहेब दिल्लीला जातील बघा तुम्ही, आणि दिल्लीमध्ये सुद्धा साहेब गडबड करणार. पहिलं महाराष्ट्र नीट करणार आणि मग दिल्लीमध्ये जे सरकार शेतकरी विरोधी आहे त्या सरकारला सुद्धा साहेब दणका दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सांगा त्यांना ते या वयात त्यांना काय घ्यायचंय? आपल्याला तरी पुढे अजून आयुष्य आहे. साहेबांनी सगळं केलं, सगळं केलं. आणि मला गंमत एक वाटते की दादाच सांगायचं की साहेबाचा नाद नका करू, ह्याच दादानी साहेबाचा नाद केलाय. त्याच्या मला म्हणजे त्याला ते का कळलं नाही की आपण नव्हतं करायला पाहिजे, पण आता ऑलरेडी तो बाण सुटलेला आहे, तो परत येणे नाही. आणि तुम्हाला मी अजून एक ते म्हणतात की ही नोरा कुस्ती, नोरा कुस्ती वगैरे नाही, फाटी आखून चांगली कुस्ती, आणि ते कुस्ती जबरदस्त होणार आहे. तुम्ही बघा काय होतंय. परत आम्ही एक होणे नाही, भाऊ म्हणून हो, कुटुंब म्हणून हो, पण आपल्या सरकारमध्ये किंवा पक्षामध्ये साहेब परत काय दादांना घेणार नाही. कारण दादा कुठल्या भीतीने गेले ते सगळ्यांना माहिती आहे. आता मी ते बोलत नाही, बरं वाटत नाही, पण ते जाऊन सुद्धा साहेबांबद्दल नसते बोलले तर ते बरं झालं असतं. मला पण वाटायचं नको बोलू, कशाला आपले साहेब आहेत शेवटी. त्यांना मग म्हणायचं मी माझे आदर्श आहेत ते. किंवा सुप्रियाताईंची रोहित पवार जरा इमोशनल झाले होते गेल्या 5 महिने. नियती कशी असते बघा, नियती आपला खेळ खेळती. 5 महिन्यापूर्वी दादांनी रोहित दादांची नक्कल केली होती. रोहित दादा इमोशनल झाले आणि म्हणले की माझ्या आजोबा, आणि ते त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. लगेच पलीकडच्या सभेत दादांनी रुमाल बिमाल पुसून दाखवला. 5 महिन्यात कोल्हापूरला आपलं कन्हेरीला दादांवरती वेळ आलेली. आणि मग साहेबांनी त्यांची नक्कल केल्यावर त्यांना वाईट वाटलं की साहेबांनी, हा नियतीचा खेळ आहे, सगळ्या पुढाऱ्यांनी लक्षात ठेवा, वेळ बदलायला वेळ लागत नाही, तुमची वेळ कधी बदलेल तुम्हाला कळणार पण नाही. दुसरं, सुप्रियाची नक्कल केली होती, कसा आहेस तू, बरा आहेस ना, येऊन भेट, असं सुप्रिया फोन करते, असेच आपल्या छोट्या बहिणीची नक्कल केली. आज बारामतीत जर कोणाला माहिती असेल, दादा स्वतःच फोन करतायत, कसा आहेस तू, बरा आहेस ना, येऊन भेट. त्याच्यामुळं कोणी कोणाला हलक्यात घेऊ नका. जरी मी राजकारणात नसलो तरी मी पण थोड्याफार गमती करू शकतो, अगदी अजिबातच नाही केला तरी. त्यामुळे कुठल्याही माणसाला कमी समजू नका. वेळ संपत आला, एकच मिनिट राहिलाय. मी एवढं सांगतोय की 4 नंबर हर्षवर्धन पाटलांचा आहे, तुतारी चिन्ह आहे, ते बटन दाबा. आणि 3 नंबर युगेंद्र पवारांचं आहे, ते बटन दाबा आणि आपण सरकार बदलूया आणि साहेबांची इच्छा पूर्ण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद बापूसाहेब.
सर्वांनी जेवण करून शिस्तीत.
बापूसाहेब या.